हाय, राम राम जी. कसे आहेत तुम्ही सगळे? बरे आहेत ना? बरेच असतील आणि बरेच राहा. चला आता स्वयंपाक करायचा आहे बाहेर चुलीवर. हां, तर आज स्वयंपाकामध्ये बनवणार आहे मी उडदाचं घुटं. माहिती आहे का तुम्हाला? उडदाच्या डाळीचं घुटं असतं ना, तर आपण उडदाच्या डाळीचं घुटं नाही बनवणार, पण मुगाची जी हिरवी डाळ असते ना, साबत मूग डाळ साबत, त्याचं घुटं बनवायचं आहे आपल्याला. तर ते घुटं तुम्हाला दाखवते मी कसं बनवते चुलीवर. जरा भाजून घेणार आहे त्याला आणि मग बनवणार आहे. तर चला बघा तुम्ही सुद्धा, दाखवते तुम्हाला. बोलता बोलता आपण व्हिडिओ बनवता बनवता तुम्ही बघा मी काय करते ते. हां, गप्पा पण मारू. चला तर मग. हा चला, हे बघा मस्तपैकी चुलीला आपण छानपैकी जाळ लागलेला आहे. आणि हे बघा आपण हे ह्याला काय म्हणतात, मूग म्हणतात ना, तर हे मूग घेतलेले आता मी. आता भाजणार आहे मी ह्यातच कुकरमध्येच भाजणार आहे आणि मग पाणी टाकणार आहे. तर जरा भाजल्याच्या नंतर काय होतं माहिती आहे का, ह्या बघा आता ठेवलं आहे मी चुलीवर आणि ह्याला आता असं भाजून घ्यायचं. भाजल्याच्या नंतर पाणी टाकणार आहे आम्ही. तर चला आता दाखवते मी. पहिले तर चांगल्यावानी जाळ लागलाय मस्तपैकी. पुढं सरकवते जरा हे. तर आता बघत राहा तुम्ही मस्तपैकी. सुरुवात तर केलेलीच आहे. असं खरपूसवानी भाजून घ्यायचं आणि खरपूसवानी भाजून घेतलं ना की मग आहे ना आपण मस्तपैकी बनवायचं मुगाच्या डाळीचं घुटं. चला आता हो का मस्त जाळ लावलेला आहे, छानपैकी जाळ लावलेला आहे. आणि आता मी आहे ना ह्या का असं भाजून घेणार आहे मस्तपैकी मूग. आणि मूग भाजून त्याच्यात पाणी टाकणार आहे आणि पाणी टाकून दोन चार शिट्ट्या लावून घेणार आहे आणि मग फोडणी द्यायची आपण हिरव्या मिरचीची बरं का. हिरवी मिरची, लय मोठी लसण टाकायचं आणि मस्त फोडणी द्यायची बघा जिरं टाकून. एक नंबर गुटं लागतंय असं गुटं. तर बघा आज कशी बनवते मी, मला पण जसं येईल तसं बनवणार आहे मी, पण चांगलंच होईल मला वाटतंय, है ना. हां, ह्या कसं तड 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 वाजायला लागल्यात मस्तपैकी, तडतड वाजायला लागल्यात बघा. चला आता मस्तपैकी हो का चांगला जळा लागलेला आहे. आणि आता मी टाकून घेते पाणी. पहिलं भाजून घ्यायचं बरं का, चांगलं भाजायचं. हा भाजलं म्हणजे आता मीठ टाकणार आहे. आता थोडंसं मीठ टाकून आणि शिजू द्यायला. हो का मस्तपैकी मी घेते पीठ मळून. रोट्या बनवायच्यात बाहेर गॅसमुळे व दिसते का चूल पेटलेलं तिकडं.
चला आता ह्या का मस्त स्वयंपाक चाललेला आहे आपला छानपैकी. लागले आता रोट्या बनवायला. अजून डाळ बनवायची राहिली ते घोटं घोटं काय अजून बनवलेलं नाही आहे. अंधारे दिसत नाही मला सुद्धा. एकदा जाळा लागला ना मस्तपैकी छानपैकी लगेच होत्यात बघा रोट्या. आणि मग लगेच फोडणी देते ते घुट्याला. मस्त अशा भाजायला पाहिजेत, फुगाय लगेच फुगत्यात बघा. चाललंय आता स्वयंपाक मस्तपैकी. पीठ हे काय मळलेलं आहे. ह्या का हिरवी मिरची लसण पण आलेलं आहे आपलं घुटं बनवायला. चला आता घेऊ का बनवून मी पटापटा. चला आता का मस्त रोट्या झाल्यात आपल्या. आता राहिले काय फाय माहिती आहे का, घोटं बनवायचं राहिलं डाळीचं, मुगाच्या डाळीचं घोटं. ते आता बनवते, कुकरमध्येच देणार आहे फोडणी त्याला सुद्धा. अशा मस्त फुगल्या पाहिजेत रोट्या. पोरं आल्यात कामावरनं. चाललाय स्वयंपाक माझा. तुमचं काय चाललंय सांगा. चुलीवरचं संध्याकाळचा थंडी मस्त. आता पुढं पुढं थंडीचे दिवस येतील तर चुलीवरचा स्वयंपाक छान लागतो, चवदार असं बनवायचं. हा का बघा कशी झाली रोटी, चुलीवरची रोटी बघा, मागून पुढून दोन्हीकडनं. हा का रोहन दिसतोय का तुम्हाला इथून?
हाय.
<laughs> रोहन बसलाय आता आंघोळ वगैरे करून. इकडे एक बसले हो का, दोन्ही पोरं बसल्यात आता माझ्या शेजारी.
हाय.
मम्मी स्वयंपाक करते, ते बसल्यात आपले बघत शेकत. कवा स्वयंपाक होतोय मम्मीचा. एकाने तर हिरवी मिरची लसण दिलंय कुटून. आता मी लागले आता बस भाजी राहिली तेवढी डाळ बनवायची, ती घेते बनवून मस्तपैकी. अशा प्रकारे एक राहिली रोटी आता.
आणि बनवते आता रोटी. हे बघा, चुलीला माहिती आहे का, हे ना गॅस ह्याला आहे ना, फोनला माहिती आहे का काय होतंय, हे जे ना गरम लागतंय लय आच, त्याच्यामुळे जरा लांबूनच दाखवते मी. आणि लगेच झळका असं गरम मारतंय, फोन लगेच गरम होतंय एक मिनटातच, त्याच्यामुळे जरा लांबच ठेवते फोन. हे का माझ्या हातावर डायरेक्ट यायला लागले गरम. तर ह्या का असं, हां ह्या का आता जरा झूम केली आहे मी, झूम करून दाखवते तुम्हाला. हा का झूम केली बरं का आता रोटी बघा कशी शेकते आपली रोटी. गेली बघा लाईट, एवढं गरम होतंय म्हणजे ह्याची लाईटच बंद झाली. हे बघा शेकली ना छानपैकी. हा का बघा, आहे का अशा रोट्या बनवायच्या. चला हो का मस्त आपलं डाळ घुटं बनवायचं बरं का, घुटं घुटं मस्त भाजून घेतली चुलीवर आणि मग शिजून घेतली. आणि आता कुकरमध्ये तेल टाकलंय. हा हा का तेल टाकलेलं आहे कुकरमध्ये, तेल गरम व्हायला लागलंय. कांदा, हिरवी मिरची, लसण आणि एक टमाटर पण टाकणार आहे. मस्तपैकी एका चुलीवर आपल्या रोट्या झालेल्या आहेत. आणि मग दूध पण करायचं आहे गरम, दूध पण येऊन पडलंय. सगळं चुलीवरच काम आहे बरं का आपलं. चाललंय आता एक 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 मस्त गरम व्हायला लागलंय. चला ह्या का मस्तपैकी आपलं झालेलं आहे. हिरवी मिरची, लसण, अद्रक, कांदा, टमाटर, हळदी आणि नमक. आणि आता आपण हे टाकून घेऊ. झालं आपलं घोटं छानपैकी तयार. तर आजचं हे घोटं कसं वाटलं सांगा. ह्या का मस्तपैकी हिरव्या मिरचीतलं घुटं बनवलंय. हा मुगाच्या डाळीचं रोट्या बनवल्यात. आणि आता दूध गरम करायचं आहे आपल्याला. ह्या का तर आजचा स्वयंपाक तुम्हाला कसा वाटला ते पण सांगा, कारण आता मी आहे ना काय माहिती व्हिडिओ अपलोड होतोय का नाही होतोय. तर स्वयंपाक आता आपला झालेला आहे. घ्या सगळ्यांनी काळजी. कसा वाटला व्हिडिओ मस्त चुलीवरच्या स्वयंपाकाचा ते पण सांगा. भेटू आपण मस्तपैकी पुढच्या व्हिडिओमध्ये असेच काहीतरी चांगलं घेऊन अजून.